याच्यासाठी आलेलो आहे की PWDच्या मार्फत ठाणा शहरामध्ये व भिवंडी तालुक्यामध्ये, भिवंडी शहरामध्ये जे मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे, त्याची माहिती देण्यासाठी आलेलो आहे. या सर्व ज्या भ्रष्टाचारामध्ये लुप्त असलेले अधिकारी सिद्धार्थ तांबेजी, त्यांचे कार्यकारी अभियंता असतील, सुनील पाटील जे असतील, अकाउंटंट जोडपे मॅडम असतील व इतर सर्व त्यांचे उपअभियंता, सहाय्यक असतील भिवंडी तालुक्यातले, सर्वांनी मिळून हा भ्रष्टाचार केलेला आहे. आज आपल्या इथे असलेला भिवंडीवाडा तालुक्यातील असलेला जो ईगल इन्फ्राने जो कंस्ट्रक्शनचं काम घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये बोगस 200 कोटीची बिलं काढण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आजपर्यंत त्यांनी 100 कोटीचं काम केलेलं नसताना 200 कोटीची जादा बिलं दिली कशी काय? गेल्या 2 वर्षात 500 करोडपेक्षा जास्त बिलं या आमच्या भिवंडीवाडा तालुक्यातील असंख्य अशा रस्त्यांसाठी काढण्यात आली. रस्ता कुठेही नादुरुस्त असताना कुठेही गेल्यानंतर तुम्हाला खड्डेमय रस्ताच दिसेल, चांगला रस्ता दिसणार नाही. तर एवढे 500 कोटी रुपये गेले कुठे, असा सवाल माझा या सरकारला व प्रशासनाला आहे. जर आमच्या येथील असलेले पालकमंत्री, ते आमचे उपमुख्यमंत्री, गेल्या वेळेस असलेले मुख्यमंत्री, हे जर यांचा हात या रस्त्याच्या घोटाळ्यामध्ये नसेल तर हे जे मुख्य अधीक्षक अभियंता असतील, कार्यकारी अभियंता असतील व त्याच्या हाताखाली असलेले उपअभियंता असतील, यांच्यावरती त्वरित कारवाई करण्यात येईल. गेल्या या वर्ष 2 वर्षामध्ये ठाणे शहरामध्ये कशा पद्धतीने भ्रष्टाचार झाला, आज आपल्या इथे जी ईगल इन्फ्रा जी कंपनी भिवंडी तालुक्यात काम करते, भिवंडी वाडा रोडचं, या कंपनीने 17 ऑक्टोबर 2023 साली चिपळूण येथील ब्रिज जो पुलात झाला होता त्याच्यामध्ये 15 लोक गंभीर जखमी झाले होते, 2 लोकांचा मृत्यू झाला होता. तेव्हा याच मिस्टर एकनाथ शिंदे साहेब जे आमचे पालकमंत्री आहेत यांनी त्यावेळेस त्याला ब्लॅक लिस्टेड करण्याची कारवाई करण्याचे आदेश दिले होते. अशा कंपनीचा टेंडर सुद्धा 980 कोटीचा टेंडर सुद्धा रद्द करण्याचं काम त्यावेळेस केलं होतं. टाइम्स ऑफ इंडियामध्ये छापून आलेली बातमी आहे त्या कालची. मग अशा भ्रष्ट कंपनीला, अशा ब्लॅक लिस्टेड कंपनीला आमच्या भिवंडीवाडा रोडचे काम दिलेच कसे काय? या भिवंडीवाडा रोडमध्ये जे काम चालू आहे या ब्लॅक लिस्टेड कंपनीच्या मागे अधीक्षक अभियंता, उपअभियंता आणि कार्यकारी अभियंता यांचे शेअर्स आहेत, म्हणून यांच्या मध्यंतरी शिवसेना नेत्यासोबत सुद्धा भांडणं चालू होती आणि ती चव्हाट्यावरती आणली स्वतःनेच. अशा पद्धतीने भ्रष्ट कंपनीला पोचण्याचं काम ज्या पद्धतीने अधीक्षक अभियंत्याच्या माध्यमातून, सिद्धार्थ तांबेजींच्या माध्यमातून चालू आहे, त्याला कुठेतरी मूठमाती देण्याची वेळ आलेली आहे. आज आपण पाहू शकता असंख्य असे मुलांचे जीव गेले, असंख्य असे मुलं जखमी झाले, काही काहींची घरं उद्ध्वस्त झाली. याचा एकंदरीत कारण मुख्य अधीक्षक अभियंता आहे. या ज्या ज्या वेळेस लोकांनी आंदोलनं उभी केली त्यांना खोटी आश्वासनं दिली, पण आजपर्यंत त्या आश्वासनाची पूर्तता झालेली नाही.
मला जनतेला सुद्धा आव्हान आहे, या भ्रष्टाचाराच्या विरोधात लढा आपण जेव्हा उभारतो तेव्हा त्या भ्रष्टाचाराच्या लढ्याला सुद्धा साथ देणं आपलं कर्तव्य आहे. मी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता नेता म्हणून तुम्हाला आवाहन करतो की अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना जर घरी बसवायचं असेल तर तुम्हाला सुद्धा याच्या विरुद्ध लढाई उभारणे काळाची गरज आहे. आज आपल्या भिवंडी शहरामध्ये असंख्य असे पोलीस स्टेशन आहेत, 6 पोलीस स्टेशन आहेत प्रभाग वाईज जे आपल्या डीसीबीच्या अंडर येतात, यांच्या सुशोभीकरण न करता 6 कोटीची बोगस बिले या वर्षभरात काढण्यात आली. त्याच्यानंतर आयजीएम हॉस्पिटल असेल, आयजीएम हॉस्पिटलचा परिसर असेल, तिथे उभारण्यात आलेल्या बिल्डिंग्स असतील, या बिल्डिंगच्या नावाखाली कुठेही बिल्डिंग्स पूर्णपणे उभारलेले नसताना, कुठेही आयजीएम हॉस्पिटलचं सुशोभीकरण झालेलं नसताना 25 कोटी रुपयाची बोगस बिले या एक वर्षात काढण्यात आली. अशा पद्धतीने भ्रष्ट कारभार करणाऱ्या अधीक्षकावरती कारवाई होणे ही काळाची गरज आहे आपल्या. त्याच्यानंतर आम्ही येऊ तर ठाणा शहरामध्ये यांनी भ्रष्टाचार कसा केले मी तुम्हाला पटवून सांगतो. हर्ष कंस्ट्रक्शन नावाची कंपनी आहे, बिरारी नावाचा त्याचा मालक आहे, नाशिक इथे त्या कंपनीचा उगम होतं. गेल्या 2.5 वर्षात याच कंपनीला मोठ्या प्रमाणात आपल्या ठाणे शहरामध्ये कामं देण्यात आली. या कंपनीचं ठाणे शहरामध्ये कुठेही काम चालू नव्हतं, नाशिक मधली कंपनी होती, पण काय झालं काय कोणास ठाऊक, जाणीवपूर्वक हर्ष कंस्ट्रक्शन कंपनीच्या विरोधात कोणीही कॉम्पिटिशन न करता त्याच कंपनीला कामं मिळालेली आहेत आणि ती कामं मिळाल्यानंतर त्याच्यामध्ये शेकडो कोटी रुपये नंतर वाढवण्यात आले. त्याच्यामध्ये वाढवताना त्या टेंडरमध्ये काही बदल करण्यात आले का, वाढीव काम करण्यात आलं का, असं कुठलंही करण्यात आलं नाही. सिव्हिल हॉस्पिटलचं काम समजा आपण 336 कोटीला दिलं होतं, ते 536 कोटी कसे झाले? त्याच्यामध्ये काय बदल केले का? बदल न करता 200 कोटी कसे काय वाढले? हा सवाल माझा जे आमचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब, पालकमंत्री आहेत यांना सुद्धा आहे. आणि मुख्यमंत्री साहेब, तुम्ही जी पारदर्शकता बोलता ही आमच्या ठाणे शहरामध्ये व ठाणे जिल्ह्यामध्ये पारदर्शकता संपलेली आहे. करप्शनचा भरमसाठ झालेला आहे, हजारो कोटीचा भ्रष्टाचार PWD मध्ये आज चालू आहे. असंख्य अशा बिल्डिंग्स मध्ये या PWD मार्फत भ्रष्टाचार चालू आहे. सिव्हिल हॉस्पिटल असेल, सिव्हिल हॉस्पिटलचं मी जे उदाहरण दिलं 336 कोटीचं टेंडर 536 कोटी कसं झालं, 200 कोटी वाढले कसे? जिल्हा परिषदच्या बिल्डिंग मध्ये सुद्धा 100 कोटी वाढलेले आहेत, PWDच्या ऑफिसच्या वर्क मध्ये सुद्धा 100 कोटी वाढलेले आहेत. त्याच्यानंतर मेंटल हॉस्पिटल ठाण्याचं, त्याच्यामध्ये सुद्धा 100 कोटी वाढलेले आहेत. आपण जादाची बिले काढण्याचा जो प्रकार चालू आहे या ठाणे शहरामध्ये सुद्धा, याच्यामध्ये सुद्धा मुख्य अधीक्षक अभियंत्याचा हात आहे. त्याच्यानंतर समानता किचन कंपनी, जी समानता किचन कंपनी वर्षभरापूर्वी कुठल्याही ठिकाणी काम करताना मोठ्या प्रमाणात दिसत नव्हती, ज्या ज्या वेळेस एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले, 1 ते 1.5 वर्षानंतर मोठ्या प्रमाणात सगळे काम समानता किचन कंपनीला देण्यात आले. त्यांच्याजवळ वर्क डन सर्टिफिकेट पण नव्हता. वर्क डन सर्टिफिकेट अनुभवाचा सर्टिफिकेट असतो. एखाद्या व्यक्तीला जर 1 CRचं काम करायचं असेल तर त्याला कमीत कमी 80 लाखाचं काम करण्याचा अनुभव असल्याचं सर्टिफिकेट लागतं. कुठलंही सर्टिफिकेट नसताना अकाउंटंट मॅडम झोडपेजी आणि आमचे कार्यकारी अभियंता सुनील पाटील यांनी कशाच्या बेसवरती त्या समानता किचन कंपनीला कामं देण्यात आली? अकाउंटंट झोडपेंनी कशा पद्धतीने हे सगळे बिलं काढली? आज ती समानता किचन किचन जी कंपनी आहे ती तुम्ही जर मीरा भाईंदर मध्ये कुठलंही काम घ्यायचं असेल तर समानता किचन कंपनीच्या व्यतिरिक्त कोणाला देण्यात येत नाही. 10 करोड पर्यंत जीही कामं असतील ती समानता किचन कंपनीला देण्यात येत असतात. आज ठाणा जेलचं काम सुद्धा 6 कोटीचं काम समानता किचन कंपनी करते. ज्या कंपनीला कुठल्याही बांधकाम व्यवसायाचं नॉलेज नसताना, त्याचा वर्क डन सर्टिफिकेट नसताना अशा कंपनीला कामं दिली कशी? ही कंपनी ही कोणा दुसऱ्याची नसून ही सिद्धार्थ तांबेंची कंपनी आहे. त्याच्यामध्ये शेअर होल्डर कार्यकारी अभियंता पण आहेत आणि उपअभियंता पण आहेत, हे मी ठणकावून आपल्या समोर सांगत आहे. आज जर ही कामं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचाराच्या मार्गाने चालू नसती तर या कामांमध्ये मोठ्या प्रमाणात ज्या पद्धतीने पैसे देण्याचा जो लाटा चालू आहे आणि व्यतिरिक्त अतिरिक्त पैसे देण्याचं काम चालू आहे ते झालं नसतं. माझं आमच्या मुख्यमंत्र्यांना सांगणं आहे की अशा पद्धतीने हजारो कोटीचा भ्रष्टाचार या ठाणे जिल्ह्यात, भिवंडी शहरात, भिवंडी तालुक्यात, वसई तालुका असू दे, अशा पद्धतीने जर मीरा भाईंदर ठाण्यामध्ये भ्रष्टाचार करणारा PWDचा अधिकारी बसला असेल ना, त्याच्या मागे पूर्ण जर षडयंत्र रचून उपमुख्यमंत्री साहेब कुठेतरी पैसे खाण्याचं काम करत असतील, उपमुख्यमंत्री साहेबांचं म्हणणं असेल का आम्ही याच्यामध्ये नाही, तर तुम्ही अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता असू दे, या सर्व साखळीवरती कारवाई करून दाखवा. त्यांना त्वरित सगळ्यांना सस्पेंड करा, सस्पेंड ना बडतर्फ करा. अशा पद्धतीचे भ्रष्टाचार झाले, बडतर्फ करा, यांच्या प्रॉपर्टी जप्त करा, ईडीच्या कारवाई करा आणि आपला झालेलं नुकसान, शासनाचं नुकसान म्हणजे आमच्या सर्व गरीब जनतेचा पैसा असतो, या गरीब जनतेचा पैसा पुन्हा एकदा शासनात जमा करण्यात यावा असं मी आवाहन करतो. पारदर्शक ते सरकार बोलताना तुम्ही आमच्या फडणवीस साहेब, तर पारदर्शकपणा आमच्या ठाणे जिल्ह्यात आणा आणि नंतर या पारदर्शकतेच्या घोषणा करा. आमच्या इथे असलेला कामन चिंचोटी रोड असू दे, अंजूर फाट्यापासून चिंचोटी पर्यंत गेल्या एक वर्षामध्ये 43 कोटीची बिलं काढण्यात आली, पण 43 कोटीचा त्या रस्त्यावरती गेल्या असताना कुठेही काम दिसणार नाही.
मग ही बिलं काढली कशी? भिवंडी तालुक्यातच बिना रस्त्याची बिलं निघतात कशी काय? मी आता त्याच्यामध्ये खोलवर जात असताना असंख्य अशा गावामध्ये डबल डबल बिलं काढण्यात आलेली आहेत. त्याचा सुद्धा उलगडा या काही दिवसात होणार आहे. आणि यांचा भ्रष्ट ज्या मार्गाने पैसे कमवण्याचं काम चालू आहे, अधीक्षक अभियंता, कार्यकारी अभियंता, उपअभियंता जे सिद्धार्थ तांबे जे असतील अधीक्षक अभियंता, यांची सही झाल्याशिवाय कुठलंही बिल देण्यात येत नाही. उपअभियंत्यांनी सिग्नेचर केली, कार्यकारी अभियंत्यांनी सिग्नेचर केली, त्याच्यानंतर अधीक्षक अभियंत्याचे सिग्नेचर होते, मगच बिलं निघतात. मग तुम्ही काय डोळे झाकून बिलं दिली का? कामन चिंचोटीचा रोड बनलेला नसताना, SBI बँकेजवळ सीज झालेला असताना रस्ता, त्यांनी कुठलेही आजपर्यंत परवानगी दिली नाही का रस्ता बांधा. मग 43 कोटीची बोगस बिले काढून कुठे गेली? त्याचा सुद्धा उलगडा करण्याची गरज आहे. मुख्यमंत्री साहेब, आमची तुमच्याजवळ मागणी आहे, तुम्ही पारदर्शक सरकार बोलता तर पारदर्शक सरकार काय असते ते दाखवून द्या, अन्यथा आम्ही कोर्टात जाऊ, कोर्टात गेल्यानंतर सर्वांना नग्न करण्यात येईल, हे सुद्धा मी आवाहन करतो. असं मी आवाहन करेन. जय हिंद, जय भीम.